रात्री फोन केलास नाही, लगेच बंद केलास.
हो, सुनबाई सोबत भांडण करत होतो मोठ्या मोठ्या.
आ.
सुनबाईन लाटणं फेकून मारलं ना तिकडून, मग भांडण झालं रात्री मोठं. मॅडम आमच्या इकडे बघ गाडी साफ करतात आता नव्याचे 9 दिवस.
गाडी साफ करायची. का कडू लागलं?
अशी बघून कळते.
का?
मॅडम ना खायचे होते तंदूर मोमोज, मला चालत आणले, 500 मीटर चालत आणलं होते तुम्ही.
मी कधीच खाल्ले नाही, पहिल्यांदा खाते.
हो, पहिल्यांदा खाते. तर इकडे तंदूर मोमोज बनतायत मस्तपैकी. ह्याच्या आधी एकदा खिलवले होते मॅडम ना, तर मॅडमच्या तोंडाला चट आली लगेच.
पहिल्यांदाच मी असं कधी बघितलं
<laughs> आहेत ना आपलेच दोन्ही पण बाचके. हा चला मारा कांद्यावर.
हो.
<laughs> हे काय?
एक तुम्ही एक
हा बरं, एक तुम्ही एक आम्ही.
ब्राह्मणाने काय सांगितलं दोघांनी?
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. जस्ट माझी देवपूजा झाली आणि कामाचं लॉग इन केलं आता, ऑफिसचं लॉग इन. आणि मॅडम दिलेला आवळा रस पिलो जस्ट. सो आता आमचा डे शेड्यूल चालू झाला आहे आजपासूनचा, कारण की आजपासून आम्ही एक्सरसाइज करायला चालू करणार आहे असं ठरवतोय. एक आठवडा झाला पण अजून काही आम्हाला मुहूर्त मिळत नाही आहे. पण उद्यापासून होप सो मुहूर्त मिळेल आणि सकाळी लवकर उठायचा काय म्हणतात त्याला प्रयत्न करू आणि आपण एक्सरसाइजला चालू करणार आहे आता, कारण की बायकोच्या प्रेमामुळे पोट जास्त पुढे यायला लागलंय.
प्रयत्न करू.
जेवण टेस्टी नसतं पण पोट का पुढे येते मला तेच कळणार झालंय.
हा, उगाच नाही येत.
<laughs> पण मला तर याच्यात गुळ दिसत नाहीये.
नाही, साखरच टाकली, नंतर लक्षात आलं गुळ टाकायचं. <laughs> जाऊ दे उद्या.
वा, जाऊ दे काही, जाऊ दे.
का कडू लागलं?
अशी बघून कळते
काय?
साखर. आज आवळा जरा जास्त तुरट लागायला लागला.
सकाळ सकाळ न सांगता.
मग चांगलं आहे ना.
चांगला आहे काय?
मग
जे लोक नास्तिक बोलतात ना त्यांना दाखवा मी नास्तिक नाहीये.
<laughs> तू काय हसतेस मम्मी? म्हणजे मी काय कधी देवपूजा केली नाही काय? देवाचा टिळा नाही कधी लावला?
टिळा नाही, दिवा. दिवा
नाही लावतोच रे.
मग
दिवा नाही लावला ना कधी? खरं सांगा,
नाही लावायचं.
किती वर्षांनी लावलं?
लावायचो कधीतरी.
कधीतरी आठवण झाली तर.
सगळेच माझ्या मम्मीला लय हसायला येते. आज मी टिळा लावलाय तो पहिल्यांदा बघितला ना तिने मला. माझ्या मम्मीला लय हसायला येते. काळोखातनं दिसत नाही. दाखव तोंड, दाखव, लाईट लाव.
मी अंधाराकडे तोंड करून बसलो ना.
अगं बाई, आत्ता कशी दिसते.
हम्म. रात्री फोन केलास नाही, लगेच बंद केलास.
हो, सुनबाई सोबत भांडण करत होतो मोठ्या मोठ्या.
आ.
सुनबाईन लाटणं फेकून मारलं ना तिकडून, मग भांडण झालं रात्री मोठं.
होय.
कधी केलेला फोन?
काल गेली बरी मग.
हा.
तिकडे रूमवरती कधी गेली?
मग ती संध्याकाळी आलो. पण काय आहे जेवायला स्पेशल? अरे बापरे, पोळी कसली आहे?
दुधी.
बेसनाची पोळी. आणि काय आहे?
दुधी.
दुधी भोपळा. ओ my God. So guys, आज आहे आमच्याकडे बेसनाची पोळी, चपाती आणि दुधी भोपळ्याची भाजी. आणि भात डाळ आहे की नाही काय संपलं?
आहे आहे.
आहे आहे, भात डाळ पण आहे. सो या सगळ्यांनी जेवायला व्हेज आहे आज. सो गाईज, मॅडमने इकडे खाऊ बघा किती आणून ठेवला. हा मॅडमचा टॉनिक आहे रोजचा. काय बनवताय तुम्ही?
आज खोबऱ्याची चटणी.
बाप रे, ओल्या खोबऱ्याची चटणी चक्क.
हो.
ओ my God, म्हणजे आज मस्तपैकी काहीतरी रावस. हे काय आज उपवासाचं? अच्छा, ओके.
मला उपवासाला साबुदाणे आहे.
साबुदाणा खिचडी आणि चटणी. आणि चटणी असं म्हणजे काहीतरी अशी मस्त बनवा, म्हणजे कसं माहिती आहे का, भाकरीसोबत पण खाता आली पाहिजे ती.
मस्त.
आणि फोडणी मारून अशी मस्तपैकी बनवूया. हा काय?
दिवा लावा ना जरा.
हा दिवा.
दिवा. देवा पुढे दिवा.
Okay boss. Guys, आता संध्याकाळचे वाजले 5, 5:30. कामावरले मी आणि माझं आता आम्ही निघतोय पत्रिका आणायला. सागरच्या पत्रिका प्रिंट करून झालेत ऑलरेडी. सो आमच्या नवीन गाडीतून आता आम्ही चाललोय पुण्यात इथून. सो मॅडम आमच्या इकडे बघ गाडी साफ करतात आता नव्याचे 9 दिवस फडका घेऊनच आले वरण.
गाडी साफ करायची.
का फोन मॅडम त्यांचा?
पाठवतो.
हा.
पाठवतात.
सो गाईज, आम्ही आलोय पत्रिका घ्यायला आणि आमच्याकडे रिसिप्टच नाही. मॅडम म्हणजे काय आमच्या डेंजर. मॅडम विसरलेत आणि माझ्यावर नाव टाकतायत आता.
नाही, माझ्याकडे कुठे होते? त्यांच्याकडेच होते ना.
मग विचार जरा त्यांना फोन करून. अहो साजन माझा. हा, ही डिझाईन पण भारी आहे. आपण ही वाली बघत होतो काय त्या दिवशी, की ही वाली? ओके ना?
हम्म.
इकडून दाखवा, मागून फोल्ड करून. मागे, पाठीमागे, बॅक. अच्छा, हे असं आहे का?
हम्म.
कवर इकडे आहे ना.
हम्म.
मग फ्रंट साईड. ओके आहेत ना आपले दोन्ही पण बाचके. हा, चला मारा खांद्यावर.
हो.
हे काय?
एक तुम्ही, एक
हा बरं, एक तुम्ही एक आम्ही.
ब्राह्मणाने काय सांगितलं दोघांनी?
चला चला.
डेंजर डेंजर विषय खोल. मॅडम ना खायचे होते तंदूर मोमोज, मला चालत आणले, 500 मीटर चालत आणलं होते तुम्ही.
मी कधीच खाल्ले नाही, पहिल्यांदा खाते.
हो, पहिल्यांदा खाते. इकडे तंदूर मोमोज बनतायत मस्तपैकी. याच्या आधी एकदा खिलवले होते मॅडम ना, तर मॅडमच्या तोंडाला चट आली लगेच.
पहिल्यांदाच मी असं कधी बघितलं नाही.
<laughs> बघितलं नाही. बघा टेस्ट करून कसे लागतात ते. मस्त चाट मसाला मारलाय की काय मारला आहे का टेस्ट? भारी मिळतात आमच्या इकडे पुण्यात, तुमच्या मुंबईपेक्षा.
मेयोनीज द्या त्याच्याबरोबर.
संपलं बस, डबल डबल नाही आमच्या पुण्यात, एक्स्ट्रा चार्जेस लावतात 25 रुपये.
असू दे,
एवढं खाल्लंच मेयोनीज चांगलं नसतं ते शरीराला, मला सांगत असता तुम्ही आणि स्वतः खाताय.
तुम्हाला आवडणारे पदार्थ आम्ही नेहमी खातो.
<laughs>
नाही, कधी कधी खातो.
खायचंय panipuri, fry momos, steam momos, बस एवढंच.
उद्या उद्या येऊ.
उद्या उद्या नाही, संपलं एवढंच, आजचाच दिवस. लगेच उद्या. कसं वाटलं?
मस्त वाटलं.
नाकातून शंभूड का आला?
तिखट होतं ना, झणझणीत असं मस्त. किती दिवसांनी, हा किती दिवसांनी झालं, एक महिन्याने मला असं वाटतं खाल्लं.
भरपूर दिवसांनी खाल्ले ना आपण.